गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हो गणपती बाप्पा गणपती, गणपती बाप्पा गणपती, गणपती गणपती बाप्पा मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हो मित्रांनो, कसं चाललंय तुमचं? Sindhudurg Life channel स्वागत आहे. कधी कधी गडबड होतेच अशी. बाकी गणपती विसर्जन कसं चाललंय? गणपती बाप्पा मोरया. गणपती विसर्जन तुमच्याकडे जोरदार चालू आहे की नाही? आमच्याकडे तर जोरदार चालू आहे, म्हणून जरा आउट साईडने आम्हाला बाहेर निघावं लागतंय टेम्पो. बाकी जर बघायचंच असेल ना तर थोडा वेळ, अजून थोडा वेळ थांबा, मग बघा. जोरदार चालू आहे सगळीकडं गणपती विसर्जन. आपल्याला आमंत्रण आलेलं, बोलवलेलं गणपती विसर्जनसाठी, पण काय टाइमच भेटत नाही जायला, मित्रांकडे जायलाच भेटत नाही टाइम. काम काम काम, फक्त काम चालू. आणि आज तर असं झालंय की आज मला एकही ट्रिप नाही पडली एकही दिवसभरात. असाच फिरतोय बोंबले मारत दिवसभर. फिरतोय म्हणजे एका जागेवरच बसून होतो, ट्रिपच नाही. गणपती विसर्जन असल्यामुळं पुण्यामध्ये सगळे रस्ते बंद आहेत, त्यामुळं काय ट्रिप पण घेता येत नव्हती पुण्यातली. घेतली तरी काय भेटतच नव्हती मला.
आज टाइमपास झाला, खूप टाइमपास झाला. तुमच्याकडे काय गणपती विसर्जन आहे की नाही आज? जोरदार असेल. गणपती असतील तर कमेंटमध्ये करा गणपती बाप्पा मोरया. बघू किती जणांकडे गणपती आहे. आज विसर्जनला कोण गेलंय की नाही? हाय. हाय वदीम. आमचं गणपती विसर्जन बघा कसं चाललंय. टेम्पोतनं फिरायचं. आम्हाला कुठले सण आम्हाला भेटत नाही. कुठल्या सणाला घरात बसून आम्ही राहतो. बसायचं लांबच राहिलं, पण आम्हाला भेटतच नाही सण, आम्हाला भेटतच नाही. ड्रायव्हर लाईफ ही सगळ्यात बेकार लाईफ. कुठून कुठून गाड्या काढाव्या लागतात. आपल्याच गाडीच्या मागं गणपती विसर्जनची एक गाडी चालली. चला, जायला देत आहेत तर आपण कशाला सोडायचं. सिग्नल तर बंद होता आपला, पण लोक जायला देत आहेत, जावा म्हणतात, तर आपण कशाला सोडायचं. रस्त्यातच गाडी बंद पडलेली होती. ही पण गणपती विसर्जनची गाडी. मग गणपती बाप्पा कसे चालले तुमच्याकडे? जोरदार चालू आहे का? कमेंट मध्ये टाका गणपती बाप्पा मोरया. होऊन जाऊ द्या आज. एक लाईक आला, फक्त एकच लाईक करून टाका, लाईक करून टाका. कारण आता थोड्याच वेळात दिसणार आहे तुम्हाला गणपती विसर्जनला जाणाऱ्या गाड्या. खूप जोरदार चालू आहे आमच्याकडे. त्यामुळं आज टेम्पो पण मला बाहेर फिरवता आला नाही. सकाळपासून पुण्यातले रस्ते बंद आहेत गणपती विसर्जन.
पुण्यात तर हे नाना पेठ, परत आपलं शनिवार शनिवार पेठ, हे सगळे बंद आहेत. मंगळवार पेठ वगैरे हे सगळे रस्ते बंद आहेत. त्यामुळं आज तिकडची मला ट्रिप एक्सेप्टच करता आलं नाही. आलं नाही म्हणजे घेतलंच नाही, कारण रस्तेच नाही म्हटलं काय घेणार आहे तिकडं. आणि आता संध्याकाळी 3 नंतर मी बंदच करून टाकलं माझं काम, कारण 3 नंतर आता कसं बाहेर सगळे बारके बारके मंडळाचे गणपती वगैरे सगळे बाहेर पडले, खूप बेकार आहे. मग गणपती कसे चालले तुमचे ते सांगा मला, कमेंट मध्ये सांगा. कोण कोण कुठून कुठून बघताय ते सांगा, नाही तसं मला कळेल कुठल्या एरियात किती गणपती आहेत, रस्ते चालू आहेत की बंद आहेत. काय तुमच्याकडे गणपती गणपती काय आहेत की नाही? आज 11 दिवसाचे गणपती उठतात. आमचे 7 दिवसाचे होते, 7 दिवसाचे उठवले आणि आलो. ब्लॉग बघितला असेल तुम्ही पण. 11 दिवसाचे गणपती. दुपारी मित्रांना आणून दिलं सामान मंडळाचं, कारण आज त्यांना साऊंड सिस्टीम वगैरे लावायची होती. ते दुपारी आणून दिलं त्यांना सामान आणि आता थांबलोय आपलं येऊन. ते मला म्हटलेले सामान परत पोस्ट करायचं, करू म्हटलं, एवढं काय, शेवटी आपलंच मंडळ आहे. त्यांचं पण दाखवतो तुम्हाला जाऊन. फक्त एवढं एक काम राहिले ते करू पूर्ण. एवढं काम झालं की बघा सिग्नल उभा आहे, पालन किती जरा करतात बघा सिग्नल. बघा सिग्नल बघा लेडीज आता सुटला सिग्नल सुटेला आहे. बघा बाप्पा चालले बघा टू व्हीलरवर, बघा बाप्पा घेऊन चालले बाप्पा. ऑलरेडी तिघ आहेत आणि त्यात गणपती बाप्पांना घेऊन येत. चौघ चौघ बसलेत बघा कसे. गणपती बाप्पांना मांडीवर बसवलंय आणि ती दोघं तिघ जण सीटवर आहे. काय आम्ही गणपती अरे तुम्ही गणपतीवाले नाही पण बसवत तर असाल किंवा बघायला तरी जात असाल. संदीप संदीप भाऊ बघायला सुद्धा जात नाही का? अहो बघायला तरी जायचं. तुम्ही गणपतीवाले नाही आहे माहिती आहे मला. तुम्ही बनवत नसाल पण बघायला तरी जात असाल किंवा बसवत तरी असाल घरात. आम्ही गणपतीवाले नाही. अहो तुम्ही गणपतीवाले नाही आहात, मला पण माहिती आहे साहेब. का हो साहेब, का गरीबाला छळताय असं? अहो तुम्ही गणपतीवाले नाही पण बघायला जाताय ना. तुम्ही जे बघायला जाताय त्या गणपतीविषयी बोलतोय मी. तुमच्या एरियामध्ये गणपती आहेत की नाही? चला चला भाऊसाहेब चला. आमच्या एरियात एवढे जोरदार गणपती आहेत. आणि आता सध्या एका कामानिमित्त आम्ही बाहेर आलेलो आहे, त्यामुळं दाखवू शकत नाही. नाहीतर अरे रे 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 रे, टेम्पो सोडा, टू व्हीलर सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही आम्ही आमच्या एरियात. एवढं बेकार गर्दी असते. इतर टायमाला पण या टायमाला टू व्हीलर सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही. साने चौक चिखली इकडं एवढी गर्दी असते. आणि आता तर गणपती visarjan आहे, मग तर काय विचारायला. ओ किरणवाले काका, किरणवाले काका, 7 जण live आहेत, बोलत का नाहीयेत? हा, कोणी काय काम करत असेल, कोणी गाडी चालवत असेल, कोणी काम काय कंपनीत वगैरे असेल, त्यामुळे बोलता येत नसेल, मान्य आहे मला. पण त्याच्यातले सगळेच जण काम करतायत का? समोर पण बघा गणपती बाप्पा मोरया. खेळ खेळ, लहान पोरांचा खेळ चालू आहे.
आता MIDC मध्ये आपण, भोसरी MIDC मध्ये. नका ना नका ना नका ना. आज फुल कॉपीराईट पडणार आहे, फुल कॉपीराईट. एवढी कॉपीराईट पडणार आहे ना आई शपथ. खोटं बोलायचं नाही. आज फुल कॉपीराईट घेऊन बसायचंय. इथं एक बारकं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे. दत्ताच्या मंदिरात छोटीशी मूर्ती बसवलेली आहे, तिथं कार्यक्रम चालू आहे. गाण्यांचा थोडा थोडा आवाज येतच असेल तुम्हाला. बाकी काय म्हणता? कोण कुठून कुठून बघतंय ते तरी कळू द्या. कोकणात कोण आहे की नाही, किंवा कोण कुठं त्यांच्या गावात दुसऱ्या गावात वगैरे, पुण्यातनं बघतंय कोण, मुंबईतनं बघतंय. आता भोसरी MIDC मध्ये आपण सेक्टर 10 मध्ये, सेक्टर 10. तिथनं आपल्याला थोडा वेळ निघायचंय. मग गर्दी, नुसती गर्दी, नुसती गणपती, रस्त्याने नुसते धडाम धुडूम धडाम धुडूमच दिसणार तुम्हाला. आज टॉप चॅट मध्ये कोणच नाही, कसं काय? टॉप चॅट मध्ये एकही नाही आला आज, कसं काय? आईला हे काय सीन आहे? टॉप फॅन मध्ये कोणीच नाही आलं आज, असं का? का असं का? थांबा, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो एक. केसामध्ये गजरा. कसं रे दाखवतात तो व्हिडिओ?
Create highlight, hide live. अरे यार, ते त्या दिवशी बघितलं मी. मित्रांनो, ते live मध्ये व्हिडिओ कसे दाखवायचे जरा सांगता का? क्रिएट हायलाइट काय, at last on minute for need to create a short. कोणीतरी सांगा ना मला चॅटिंग मध्ये, ऑप्शन कुठे येतं? व्हिडिओ दाखवतो तुम्हाला एक व्हिडिओ. कुठून दाखवतात बरं? स्टार्ट क्वेश्चन कुठे गेलं बरं? अरे अरे, ऑप्शन होतं इथं, live ला ऑप्शन होता असे व्हिडिओ दाखवण्यासाठी. बॅकग्राऊंडचं ऑप्शन पण येत नाहीये. ह्याच्यात डायरेक्ट व्हिडिओ बंदच होतो. 49 सेकंड. कोणाला माहिती live मध्ये कसं दाखवायचं? असे व्हिडिओ वगैरे, गॅलरीतले व्हिडिओ वगैरे कसे दाखवायचे माहिती आहे का? आपण मेसेज कम्युनिटी कुठेतरी आहे ऑप्शन, पण ते भेटायला पाहिजे. म्यूट आहे, फ्लिप कॅमेरा आहे, लाईट आहे, हायलाइट आहे आणि क्लोज आहे. क्लोज मध्ये ते बंद होतं ऑप्शन. माहिती आहे का कोणाला live मध्ये व्हिडिओ कसं दाखवायचं? माझ्याकडे आता दुसरा मोबाईल पण नाही, नाही तर दाखवलं असतं. आज आमच्या वाडीत, गावाकडे वाडीतले पण गणपती 11 दिवसाचे कोणाकोणाचे होते, 2-3 गणपती होते, ते आज गेलेत. आमचे 7 दिवसाचे, आम्ही 7 दिवसाच्या 7व्या दिवशीच visargan केलं आणि आलो निघून. पण येऊच वाटत नव्हतं, लय मजा येत होती गावाला. आज गुन्हाच होणार आहे सगळीकडे, आज गुन्हेच होणार आहेत. अरे यार, कसं दाखवायचं मला तेच सुचत नाहीये.
कोणाला माहिती असेल तर कमेंट करा ना. ऑप्शन पण कुठे येत नाहीये. मारिला हा कोण दुश्मनानं मारिला आणि देवऋषान वाचुला. हे गाणं पहिले लय आम्ही ऐकायचो, लिंबू मला मारिला. गोल गोल चांबड्याला, गोल गोल चांबड्याला. बारकी बारकी पोरं वाजवतात. बारकी म्हणता म्हणता मोठीच वाजवत आहेत. गोल गोल चांबड्याला, गोल गोल चांबड्याला. गणपती बघायला जायचंय हा, जाऊ नका कोणी, गणपती बघूनच जावा. आता जाताना किती आपल्याला अडचण येणार बघा. वाजलेत किती? अर्ध्या तासात, अर्धा तास म्हटले बरोबर कम्प्लीट. गणपतीमुळे ना 1 ते 1.5 तास आपल्याला लेट होणार आहे जायला, एवढं ट्रॅफिक असणार आहे. आत्ताच येताना live, जसं live साठी मी जात होतो ना तेव्हाच गणपती होते, पण निघायच्या टायमाला निघायची तयारीत करत होते ते. आता इथनं आपण जेव्हा निघेल, होय ग. ज्यावेळेस आपण इथनं निघेल त्यावेळेस पूर्ण रस्त्याला गणपती असणार आहेत. साने चौकातनं घातलं तरी अडकणार आहे, नेवाळी वस्तीतनं घातलं तरी अडकणार आहे, कुठूनही जावा अडकणं हे आपलं फिक्सच आहे. लातूर से नवी मुंबई के लिए भाडा नको आता आम्हाला, आता अडकायला होईल आम्हाला. एकतर तिकडचे रात्रीचेच गणपती अडकलेले असतात 2-2 3-3 दिवस, त्यात आपण अजून जाणार आणि तिथं आपण अजून अडकून बसणार. कोणी सांगितलं ते? हो मागं लाईट लागली बा, मागच्या हौद्यात लाईट लावलेली आहे. बंद झाली का? हा दिसते बंद झाली. पण तिथं व्हाईट काय होतं? हा रशी रशी.
बाहेर बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे, तरी पण गणपती विसर्जन करायची सोडणार नाहीये. सगळीकडे आता ट्रेंडच झालाय का साऊंड सिस्टीम लावायचा. पहिले ढोल ताशे वगैरे वाजवायचे, आता नुसते साऊंड सिस्टीमने पार कान फुटेपर्यंत वाजवतात. तुम्हाला काय आवडतं, ढोल ताशे आवडतात का साऊंड सिस्टीम आवडते? आणि गाणी तर विचारू नका, गणपती आहे आणि शिला की जवानी आणि हे ते तसली गाणी लावतात, काय सांगायचं. बरोबर. तुम्ही सगळे आहेत ना आता 8:30ला या, मी 8:30ला परत एकदा live येतो. 8:30ला तुम्हाला दाखवतो. खूप जबरदस्त असतात सगळे रस्त्याने गणपती आहेत. आणि गणपती पण बघा आमच्याकडचे कसे आहेत, चिखली साईडचे, कारण चिखलीला इकडं नदी आहे खाली, त्या नदीमध्ये विसर्जनला जातात गणपती वगैरे. त्यामुळे नुसते अख्ख्या रस्त्याने ना, अख्ख्या रस्त्याने गणपती असतात. दाखवतो तुम्हाला 8:30ला या, दाखवतो तुम्हाला. चला बाय.